सर, पण मुलाच्या काय प्रतिक्रिया होत्या?
मुलाच्या
काय प्रतिक्रिया होती?
तुम्ही हसाल, पण एक दिवस म्हणजे जेव्हा आम्ही शूटिंग चालू होतं त्याचे फोटो बिटो दाखवले वगैरे, तर त्याने एक दिवस अशी मागणी केली की मला इन्स्पेक्टरचा ड्रेस हवा आहे. मला कळलंच नाही. मी दीपाला पण विचारलं की काय त्याचं काय म्हणणं आहे. तो कालपासून मागे लागला की त्याला इन्स्पेक्टरचा ड्रेस हवा आहे आणि तो घालायचा आहे. आम्ही शिवून घेतला त्याच्या मापाचा, माझ्याकडे फोटो मी तुम्हाला पाठवतो हवं तर. त्यांनी शिवून घेतला, बिल्डिंगमध्ये दिवसभर फिरत होता ते कपडे घालून, दुसऱ्या दिवशी काढून ठेवले, तसेच पडून येतात आता. पण काय त्याच्या डोक्यात आलं मला अजूनही माहीत नाही. पण चांगली गोष्ट, मला असं वाटतं की त्यालाही वाटतं की काहीतरी. पहिला टीजर आला आणि माझे पोलीस मित्र जे आहेत सगळेजण, त्या सगळ्यांनी मला फोन केला, एकत्र कॉन कॉल केला आणि मला सांगितलं की आम्हाला ही फिल्म बघायची आहे, तुझ्यासाठी आम्ही हिंदामाताला आमच्या घरच्यांसाठी शो लावणार आहे आणि गर्दी करणार होतो आम्ही फॅमिली सगळी. तर मला मला इतका आनंद झाला, मी हा विचारच पण नव्हता केला की असं काहीतरी होईल म्हणून.
सर, मग कधीतरी चोर पकडायला पण त्यांना मदत कराल का?
अं, हरकत नाही पकडायला, पण मला असं वाटतं की काय अं, बोलायला खूप सोपं असतं की आपण अं, फिल्ममध्ये बघतो तेव्हा की हे पकडलं ते पकडलं आणि एडिट करून आणि बॅकग्राऊंड म्युझिक टाकून सगळं करतात. जसं मी म्हणतो थांब म्हणलं की थांबायचं आणि मारायचं, तर माझ्या एकट्याचं नाही ते कौतुक, माझ्याबरोबर बॅकग्राऊंड करणारं त्यांचं कौतुक, त्यांनी म्युझिक हे केलं, ते मनसूरभाई त्यांनी एडिट केलं त्यांचं कौतुक आहे. पण ते फिल्मवर दाखवू शकतो, पण मी त्यांच्यावर काम नाही करू शकत.
एक एक मगाशी सर असं म्हणत होते की प्रोडक्शन हाऊस खूप सिन्सिअर आहे पेमेंट करण्याच्या बाबतीत आणि आत्ताच आम्हाला नवीन कळतं की तुम्ही कास्टिंग डिरेक्टर म्हणून सुद्धा काम केलं.
मला वाटलं तू का ती वाकडा प्रश्न विचारणार, मी वाटत बघत मी वाट बघत होतो तुझ्या प्रश्नाची. हा
सो डबल पेमेंट झालेलं आहे काय?
नाही, गेले खिशातले उघड, कारण ह्यांना पार्टी द्यावी लागायची ना, आले तर मित्र आहेत ना माझे सगळेजण. नाही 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 ते नाही. मला असं वाटतं ना काय, अं, कितीही झालं तरी पोस्टरवरून मी दिसतो, तर मला असं वाटतं की माझ्याबरोबरची जी सगळी फळी आहे ना ती देखील असायला पाहिजे, जी चांगली असायला पाहिजे, आणि ती ही चांगली फळी माझ्यासोबत आहे.
एक्टर एक्टर होता है सर, कौन से भी भाषा में बोले. और मराठी में जो मुझे एक्सपीरियंस हुआ है, जैसे मैंने कहा पहले भी, बहुत सिंसियरिटी है इनमें. नंदू सर हो या अंकुश हो, such a senior actor also. मुझे इतना मुझे मुझे ऐसा लग रहा था मैं दोस्तों के साथ काम कर रहा हूँ. कोई उपकार नहीं कर रहा था, कोई जता नहीं रहा था कि देखो हम काम कर रहे हैं. किसी ने एक बार बोला भी नहीं कि चलो लंच ब्रेक करते हैं. मतलब ये जो एक्टर सडनली जनरली करते हैं सारे लोग, अमृता हो या इतने बड़े स्टार हो, ये almost almost she is new and he is someone who is been here ever since.
It's been a pleasure, बहुत ही मज़ा आया मराठी एक्टर्स के साथ मुझे। और मैंने सुना था, ये नहीं है कि मैंने नहीं सुना था, बॉम्बे में रहता हूँ, मुंबई में, कि मराठी में एक्टर्स जो होते हैं वो बहुत ही सिंसियर होते हैं। जो क्या मुझे अच्छा लगता है जब एक्टर जो है ना कैरेक्टर बन जाए, और ये सारे कैरेक्टर बन गए। कोई भी सेट पे ये नहीं आया कि मैं डायलॉग नहीं याद कर सकता। मुझे डायलॉग याद करने वाले एक्टर्स चाहिए, तभी एक्टिंग पे काम कर सकता हूँ ना, वरना एक्टर डायलॉग बोल दे, मैं कट करके ओके बोल दूंगा। So this was what is what was very good. Everyone played the character the way I wanted them to play it. सबने ये काम किया, सबने वैसा ही कैरेक्टर निभाया जैसे मैं चाहता था, जैसे मैंने देखा था। Yeah, it really is a big thing.
So she said that there were some dialogues that she did some mistake or something or fumble.
Mm-hmm.
But you said okay. So was that a compromise or you said
No, sir. Uh, you know, when you watch a film, जब आप पिक्चर देखते हो, जब भी आप मुझे मुझसे बात कर रहे हो, आप मेरी आंखें देख रहे हो कि मेरा मुंह देख रहे हो? मेरे लिप्स, आंखें देख रहे हो ना? आप समझ रहे हो मेरी आंखों से मैं क्या बोल रहा हूँ? तो मैं हमेशा मेरे एक्टर से ये कहता हूँ कि feel what you are saying, फिर आप उसको बोलोगे भी नहीं ना तो भी वो फीलिंग आ जाएगी। आप समझे? तो गलत बोल भी दिया, लेकिन अगर आपने फील सही किया है ना तो ऑडियंस पकड़ लेगा आपने क्या बोला है या क्या बोलना चाहते हैं। तो आपने गलत के जगह सही भी बोल दिया या सही की जगह गलत भी बोल दिया, वो जानते हैं नहीं नहीं वो एक्चुअली सही बन रहा है। आप समझे? तो आंखें ठीक बोले, डायलॉग आप जो भी, संदीप मतलब संदीप बहुत अच्छे डायलॉग लिखे हैं, लेकिन ये नहीं कि क्योंकि अगर मुझे जो चाहिए है शॉट में वो एक्सप्रेशन या वो फीलिंग मुझे मिल गई तो मैं फिर वो वन मोर नहीं लेता, क्योंकि वो बहुत अच्छा है, इसीलिए।
मला वाटतं जरा चुकीचं इंटरप्रिटेशन झालं आहे. मी असं म्हणालो की शॉट घेत असताना अ, म्हणजे ए ए- त्यांना माहिती आहे कुठला शॉट कुठपर्यंत राहणार हे डेफिनेट असलेला डि डिरेक्टर मला खूप वर्षानंतर मिळाला की एवढंच पाहिजे मला या शॉटमध्ये. नाही तर काय होतं, या अँगलनी पूर्ण घ्या, त्या अँगलनी पूर्ण घ्या, इकडनं घ्या. तर मी दुसऱ्या अँगलनं घेत असताना माझं फंबल झालं, तर त्यांनी सांगितलं तो डायलॉग राहणार नाही, त्याची चिंता करू नका. माझं डेफिनेट आहे की एवढे दोनच वाक्य इकडनं राहणार आहे. इतके ते प्रिसाईज होते असं म- असं अशा अर्थाने मी ते वापरलं होतं. मी फंबल झालो म्हणून त्यांनी राहू द्या तसं असं नाही.
हाँ, ठोक नहीं रहा था पिक्चर में। <laughs> मेरी पहली है मराठी में भाई, पाँच छः हिंदी में की होगी लेकिन मराठी में पहली है।
thank you.
Thank you,
Thank you. Thank you. Thank you.
thank you everyone.
Thank you so much. सगळ्यांनी जेवून जायचंय. हा कार्यक्रम अ, इथे पार पडला असं मी घोषित करते. आज हा ट्रेलर लॉन्च इथे झालेला आहे आणि नऊ तारखेला फिल्म तुमच्या भेटीला येते, त्यामुळे सगळ्यांनी चित्रपटगृहात नक्की जा अ, जा आपल्या कुटुंबालाही सांगा. आणि अंकुश सर, तुमच्यासाठी स्पेशली माझी रिक्वेस्ट आहे की मी प्रोफाईल पाठवते तुम्हाला. सो <laughs>
बरं, मला सांगायला आवडेल की सोळा मेला अ, मॅडमची फिल्म लागते, एप्रिल मे, आणि ती खूप छान पद्धतीने त्याचे प्रोमोज आणि बघायला मिळत आहेत.
मेला.
आणि मला असं वाटतं की सगळे ज्यांनी गावी जाणं अनुभवलं आहे त्या नॉस्टॅल्जियामध्ये जाणं जायला तुम्हाला आवडेल अशी ही फिल्म आहे मला असं वाटतं. आणि खूप छान दिसते, खूप छान फिल्म वाटते. प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा सोळा मे.
Thank you, thank you, thank you Ankush sir, खूप खूप धन्यवाद.
तिसरा रोल आता इन्फ्लुएन्सर पण पार्ट केलात, आता तुम्ही त्यांना प्रमोट करताय.
जे चांगले ते चांगले.
धन्यवाद.